इथं या भावडीला आणि वडोद बाजारला एक पुलाचं काम केलंय बघा एक वर्षापूर्वी बरोबर ना? दीड वर्ष झाला. हॅलो.
पूर्ण भावडे आणि गोडच बाजू
च्या रस्त्यावर एका ओढ्यावर पुलाचं काम केलं. आता त्या पुलाच्या ज्या काम करत असताना त्या ओढ्याच्या पाण्याचा अंदाज त्यांना घेतला नाही. कोण तो हरामखोर इंजिनियर आहे नालायक साला.
बरं
आता तो पूल बांधला, आता त्या पुलाचं पाणी, त्या ओढ्याचं पाणी त्या नागरिकांच्या घरातून जात आहे.
अच्छा
मग त्याला काही एस्टिमेट बिस्टिमेट होता का नाही? त्याला काही अंदाज होता नाही का? त्याच्या बापाचा पैसा होता का तो असा पाण्यासारखा वाया घातला त्यानं?
म्हणजे ते हाईट वगैरे ते बघूनच केलं पाहिजे ना
काय नाही हाईट बीट त्याची गुडघ्या एवढी हाईट घेतली त्या हरामखोरानं. त्याचा कान फटा फोडणार मी दोन दिवसात जर त्यानं हे मार्गी लावलं नाही. शेतकऱ्याच्या घरात पाणी घुसू राहिलं. हा? तुम्ही त्याचा आजच्या आज तपास करा ब्याऐंशीचं नाही, जिल्हा परिषदचं आहे त्याचा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे तो नालायक आणि इंजिनियर कोण आहे हरामखोर, त्याचा मला चोवीस तासाच्या आत तहसीलदार साहेब याचा रिपोर्ट पाहिजे.
तर कोणतं ते बँकेचं आहे का बरं नाही कुठलं आहे बरं जिल्हा परिषद
जर आता शेतकऱ्याच्या घरात पाणी गेलं, त्याच्या घरात घुसून त्याचा कान फडफडून त्या इंजिनियरच्या. बस मी तो.